नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करते. आज आपण आठ दिवस टिकणारे, तोंडात टाकताच विरघळणारे मस्त असे आंब्याचे लाडू बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा मी की नाही गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ तुमच्या गरजेनुसार घ्या. पीठ स्वच्छ गाळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला एक पाच मिनटं भाजून घ्यायचं आहे बारीक गॅसवरती. आता की नाही त्याच वाटीच्या मापाने की नाही आपल्याला की नाही रवा घ्यायचा आहे अर्धी वाटी. आता इथं मी तूप घेत आहे. ज्या वाटीने आपण रवा आणि गव्हाचं पीठ मोजून घेतलं आहे ना त्याच वाटीने तूप घेतलं आहे मी अर्धी वाटी. आपण की नाही आता हे गव्हाचं पीठ एक पाच मिनटं भाजून घेतलेलं आहे. आता इथे की नाही जे आपण तूप घेतलेलं आहे ना त्यातलं अर्धं तूप की नाही गव्हाच्या पिठामध्ये घालून हे गव्हाचं पीठ आपल्याला की नाही मस्त असं भाजून घ्यायचं आहे. पीठ भाजून घेताना ना लो टू मीडियम गॅसवरतीच पीठ भाजायचं आहे आपल्याला, गॅस फुल करायचा नाही. इथे बघा मी चार ते पाच आंबे घेतलेले आहेत. हा माझा घरचाच केशर आंबा आहे. गर काढून घेतलेला आहे आणि मिक्सरला बारीक करून घेत आहे मी. तुम्ही कुठलाही आंबा वापरू शकता, फक्त गोड असावा. इथे बघा एक वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे मी, ज्या वाटीने पीठ मोजून घेतलं होतं त्या वाटीनेच. इथं बघा बऱ्यापैकी आपलं हे जे पीठ आहे ना गव्हाचं भाजत आलेलं आहे. मस्त असा कलर यायपर्यंत आपल्याला पीठ भाजायचं आहे. बघा किती छान कलर आला आहे. आता की नाही हे पीठ आपण काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये जो आपण रवा घेतलेला होता अर्धी वाटी तो भाजून घेणार आहोत. आणि जे राहिलेलं तूप होतं अर्धं मी ते रव्यामध्ये घालून घेते आणि रवा भाजून घेते. इथे मी अर्धी वाटी तुपाचा वापर केलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी रवा आणि एक वाटी आंब्याचा गर घेतलेला आहे. कुठल्याही एका वाटीचं प्रमाण घेऊ शकता तुम्ही. रवाही आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. बघा मस्त असं रवा भाजून घेतलेला आहे मी. छान असं मिक्स करून घेऊयात आता हे. आता की नाही गॅसवरती कढई ठेवलेली आहे मी आणि जो आंब्याचा गर काढून घेतला होता ना आपण तो कढईमध्ये घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असतील ना तर तुम्ही घालू शकता लाडूमध्ये बारीक करून, मी इथं घातलेले नाही आहेत. इथे की नाही आता आपल्याला छान असा हा आंब्याचा गर शिजवून घ्यायचा आहे. आता इथं मी साखरेचा वापर करत आहे. ज्या वाटीने आपण पीठ आणि रवा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे मी. साखर आधीच मोजून घेतली होती मी. तर हे जे प्रमाण आहे ना साखरेचं अगदी परफेक्ट आहे. तुम्ही साखरेऐवजी गुळाचाही वापर करू शकता. हे की नाही आता आपल्याला चार ते पाच मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने ना आपले जे लाडू आहेत ना जास्त दिवस टिकतात. म्हणजे जो आंब्याचा गर आहे ना आपला छान शिजल्या जातो. इथे आता मी वेलची पूड घालते थोडीशी.
मस्त साखर विरघळलेली आहे आपली आंब्याच्या गरामध्ये आणि आपला आंब्याचा गर मस्त असा शिजत आलेला आहे. आता जे हे रवा आणि पीठ जे भाजून घेतलेलं होतं ना आपण, ते छान असं मिक्स करून घेऊयात. खूप मस्त लाडू होतात, एकदा नक्की बनवून बघा तुम्ही. आता हे जे मिश्रण आहे ना, तर ते मी आंब्याचं जो आपण शिजवलेला गर आहे ना त्यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूप जास्त शिजवायचा नाही आहे आपल्याला, एक चार ते पाच मिनटं शिजवून घ्यायचं आहे फक्त. साखर वितळली की एक दोन मिनटं शिजवायचा आणि नंतर आपण जे भाजलेलं पीठ आणि रवा आहे ना ते त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपला रवाही छान फुलतो मस्त असं. बघा इथे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आंब्याचा सीझन म्हटलं ना आपण वेगवेगळ्या प्रकारचे डिश बनवतो आंब्यापासून, तर एकदा ही रेसिपी पण तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते आणि शिवाय पौष्टिकही आहे. तर मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा इथे मी. याला की नाही आता थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे, खूप जास्त थंड नाही होऊ द्यायचं. थोडं कोमट झालं की याचे लगेच आपण लाडू करून घेणार आहोत. याचा कलर बघा किती छान आलेला आहे, अगदी ओरिजिनल आंब्याचा कलर आलेला आहे आणि ओरिजिनल आंब्याची चवही लागते या लाडूंना. आता की नाही इथं की नाही मी लगेच लाडू वळून घेते याचे. थोडंसं कोमट झालं की लगेच पटपट याचे लाडू बांधून घ्यायचे आहेत. छोटे मोठे तुम्हाला जसे आवडतील तसे तुम्ही बांधून घेऊ शकता. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हे लाडू बनवण्यासाठी की नाही खूप काही जास्त सामानही लागत नाही. जर तुम्हाला आवडत असतील तर ड्रायफ्रूट्स घाला, नसेल घातलं तरी काही हरकत नाही, असे खूप सुंदर लाडू लागतात. तर इथे बघा मस्त असे मी लाडू बनवून घेत आहे. घरातीलच काही मोजक्या साहित्यांमध्ये खूप मस्त असे हे लाडू आपण बनवलेले आहेत. तर इथे मी सगळे लाडू बनवून तयार झालेले आहेत. यातले पाच सहा लाडू माझ्या मुलांनी खाल्लेले होते. तर बघा किती छान आणि कलरही किती सुंदर आलेला आहे. याच्यामध्ये मी कुठलाही कलर टाकलेला नाही आहे. तर मस्त असे लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला की नाही एक लाडू मी फोडून दाखवते, किती छान एकदम मऊ सॉफ्ट लाडू तयार झालेला आहे. नक्की बनवून बघा, खूप छान लागतो. तर इथे आपले मस्त असे आंब्याचे लाडू तयार झालेले आहेत. एकदा नक्की तुम्ही बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.